आज खारीपट्ट्या विभागामध्ये सुमारे 8 ते 10 वर्षापासून आम्ही खाडीपट्ट्यातली जनता हे बघत आहेत की ह्या खारीपट्ट्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात टवाळखोर लोक वणवा लावत आहेत आणि ह्या वणव्यामुळे लोकांची आंब्यांची झाडे, लोकांचे बागात हे सर्व नष्ट होत आहे. त्यापासून लोकांचा करोडो रुपयाचा, लाखो रुपयाचा नुकसान होत आहे. त्याकरिता आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब, प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिले आहेत की आपण ह्यावर सक्तीची कारवाई करावी, कारण ह्या टवाळखोरांनी आपल्या टवाळगिरीमुळे जे वणवे लावत आहेत त्यापासून आज जनता त्रस्त आहे. जनता एवढी परेशान झाली आहे की ह्या वणव्यापासून लोकांच्या घरापर्यंत हे वणवे पोचून घरा जळण्याची संभावना आहे. त्यासाठी ह्या टवाळखोरावर कारवाई अतिशय गरजेची आहे, कारण हे टवाळखोर त्यांना काही काम नाही, ते सरळ सरळ कुठंतरी रात्रीचे आग लावतात आणि सरळ निघून जातात. त्यापासून कितीतरी परिसर हा आगीच्या वातावरणात येतो आणि त्यापासून करोडो लोकांचा यामध्ये करोडोचं नुकसान होत आहे. त्याकरिता महाराष्ट्र शासनाचा यावर लक्ष राहणं अतिशय गरजेचं आहे आणि शासनाने यावर लक्ष देऊन असे टवाळखोर जे ही प्रतिक्रिया करत आहे, हे अशा प्रकारची कामं करत आहे, त्यावर एक मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं झालेलं आहे. तेव्हा मी महाराष्ट्र शासनाशी कळकळीची विनंती करतो. बघा, आज एक शेतकरी आंब्याची झाडं कशासाठी लावतो? ते आपल्या परिवाराचे पोट पाळण्यासाठी तो झाडं लावत असतो. परंतु जर ह्या प्रकारे वणवे आता लागत राहिले तर ह्या शेतकऱ्यांचं नुकसान होतो आणि तो वर्षभर तो शेतकरी आर्थिक संकटात सापडतो आणि सरकारपासून पण त्याला काही मदत भेटत नाही. त्यासाठी अशा टवाळखोरांवर कारवाई अतिशय गरजेचं आहे. आज आम्ही जिथं जिथं निवेदन द्यायला गेलो ते बोलतात लागला काय वणवा, लागला मग या. मग ते कसं लागल्यानंतर येऊन काय उपयोग आहे? तेव्हा सरकारने या तर पत्रकार परिषद घ्यावी, मंत्र्यांनी नाहीतर जिल्हाधिकारी साहेबांनी नाहीतर प्रांत साहेबांनी एक पत्रकार परिषद घेऊन सक्तीची वॉर्निंग करणं अतिशय गरजेचं आहे. तेव्हा महाराष्ट्र शासनाचे अधिकारी प्रांतसाहेब नाहीतर तहसीलदार साहेबांनी एक पत्रकार परिषद घेऊन सक्तीची वॉर्निंग करायला पाहिजे की जर कोण वणवा लावताना भेटला तर त्यावर सक्तीची गुन्हा नोंदवली जाईल आणि आपल्या पोलीस स्टेशनामार्फत तलाठी आपले जे पोलीस पाटील आहेत त्यांना पण यावर लक्ष ठेवण्याचे आदेश द्यावे, ही माझी विनंती आहे.